आज आपण बनवू शेवग्याच्या शेंगांची भाजी. त्यासाठी आपण इथे चार पाच शेंगा घेतलेल्या आहे. हे शेंगा आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि नंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. अशा कापून घेतल्यावर आपल्याला याची अशी वरची साल काढून टाकायची. अशा पद्धतीने पूर्ण शेंगांची साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण शेंगांची साल काढून घेतलेली आहे. आता आपण या शेंगा गरम पाण्यात उकळून घेऊ. कढईत आपण पाणी टाकून पाणी गरम करून घेऊ. पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे शेंगा टाकायचे आहे आणि या शेंगा आपल्याला पाच मिनटं उकळून घ्यायचे. शेंगा उकळतानाच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचे. आता आपण एक कांदा कापून घेऊ. अशा पद्धतीने जाड जाडच फोडी ठेवायचे कांद्याच्या. आता आपण दोन टोमॅटो पण कापून घेऊ. टोमॅटो चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि टोमॅटोच्या फोडी पण आपल्याला थोड्या जाडच ठेवायच्या अशा पद्धतीने. पाच मिनटं झालेले आता शेंगा आपल्या उकळलेल्या आहे. शेंगा आपण आता या बाजूला ठेवू. थोडेसे धने भाजून घ्यायचे, त्याच्यासोबतच थोडीशी चणा डाळ पण भाजून घ्यायची. थोडेसे लाल होईपर्यंत भाजून घेऊ. आणि वाळलेलं खोबरे हे पण भाजून घ्यायचे. आता हे छान लाल झालेलं आहे भाजून. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेऊ. कांदा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला लाल होईपर्यंत. अशा पद्धतीने आपल्याला कांदा असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता आपण ही भाजलेली मसाले आणि भाजलेला कांदा, टोमॅटो, लसण हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. दोन तीन तुकडे आपण आल्याचे टाकू याच्यामध्ये.
आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी आपण कढईमध्ये टाकू तेल, याच्यामध्ये टाकू अर्धा चमचा जिरं आणि मसाला जो वाटलेला आहे आपण तो टाकून देऊ. मसाले आपल्याला तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकू अर्धा चमचा हळद, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. एक दोन मिनटं छान ग्रेव्ही आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये आपण या शेंगा शिजवलेले गरम पाण्यामध्ये पाच मिनटं ते टाकून देऊ. हे पण छान मिक्स करून घ्यायचे आणि दोन मिनटं झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊ. दोन मिनटानंतर बघू शकता तुम्ही आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी एकदा करून बघा, खूप छान लागते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.